ज्योतिषशास्त्रानुसार 2025 मधील पहिले सूर्यग्रहण 29 मार्च 2025 रोजी शनिवारी दुपारी 2 वाजून 20 मिनिटांनी सुरू होणार आहे, तर ते संध्याकाळी 6 वाजून 13 मिनिटांनी संपणार आहे. तर हे सूर्यग्रहण चैत्र शुक्ल पक्षाच्या अमावस्येला लागणार आहे. दुसऱ्या दिवशीच गुढीपाडवा आहे. तर यंदा होणारे हे सूर्यग्रहण आंशिक सूर्यग्रहण असेल, म्हणजेच हे ग्रहण खंडग्रास सूर्यग्रहण असेल. तर पहा, हे ग्रहण जगभरामध्ये अनेक ठिकाणून दिसेल. त्यात युरोपचा काही भाग, उत्तर आणि पश्चिम आफ्रिका, बहुतांश उत्तर अमेरिका आणि दक्षिण आफ्रिकेचा काही भागांचा समावेश आहे. सर्वात आनंदाची गोष्ट म्हणजे पहिले हे खंडग्रास सूर्यग्रहण हे भारतामध्ये दिसणार नाही. त्यामुळे गर्भवती महिलांनी किंवा इतर कुणीही घाबरून जाण्याचे काहीही कारण नाही. जरी हे ग्रहण भारतामध्ये दिसणार नसलं तरी ज्योतिषशास्त्रानुसार गर्भवती महिलांनी त्यांच्या आरोग्याची काळजी घ्यायला हवी. मन शांत.